अभिनेत्री सोनाली कुलकर्णी मलाई कोट्टाई बालिबान या सिनेमातून दाक्षिणात्य सिनेसृष्टीतही एंट्री केली आहे. सध्या या सिनेमामुळे सोनाली चांगलीच चर्चेत आहे. अभिनेता रितेश देशमुख आणि अभिनेत्री जेनेलिया देशमुख कुटुंबासह सौदी अरेबियामध्ये फुटबॉलची मॅच पाहण्यासाठी गेलेत. त्यांचे काही फोटोज आणि व्हिडिओज रितेशने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. नो एंट्री नंतर नो एंट्री टू मधून सलमान खानचा पत्ता कट होऊन नवीन अभिनेत्यांना संधी मिळणार आहे. त्यामध्ये वरुण धवन, अर्जुन कपूर आणि दिलजीत दोसांझ हे तीन कलाकार चित्रपटात पाहायला मिळणार आहेत. आलिया भट आणि शर्वरी वाघ यांच्या आगामी सिनेमाचं दिग्दर्शन शिव रवैल करणार आहेत. चित्रपटाचं नाव अद्याप निर्मात्यांनी जाहीर केलं नसून चित्रपटामध्ये आलिया भट आणि शर्वरी वाघ मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. दक्षिणातील सुपरस्टार अभिनेता थलपती विजयनं अभिनयाला रामराम करत राजकारणात प्रवेश केलाय. यामध्ये आणि तमिलागा वेत्री या पक्षाची घोषणा केली आहे. या पक्षात दोन हजार सव्वीसची विधानसभा निवडणूक लढणार असल्याची माहिती मिळते आहे. अभिनेत्री प्रियांका चोप्रानं तब्बल एकशे सहासष्ट कोटी मोजून घेतलेल्या बंगल्यात वॉटर लिकेजचा प्रॉब्लेम सुरू झाला. यामुळे प्रियांकानं अखेर हे घर खाली करण्याचा निर्णय घेतलाय. आदेश बांदेकर यांनी प्रवासादरम्यान आलेला एक अनुभव सोशल मीडियावरती शेअर केला. यात वाई मुंबई प्रवास सुरू असताना खंबाटकी बोगद्यामध्ये एक तास अडकून राहणं ही वेळ कोणावरच येऊ नये असं कॅप्शन त्यांनी या व्हिडिओला दिलंय.